Welcome to my YouTube channel. सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी शेतामध्ये आहे आणि शेतामध्ये आज काय चालू आहे ते तुम्हाला नमस्कार सगळ्यांना. तर इथं शेतामध्ये मी आता उन्हाळा लागलेला आहे, भरपूर असं उन्हाळा चालू झाला आणि भरपूर असं ऊन पडतंय. आणि आता सकाळचेच दहा वाजले आणि शेतामध्ये हे झाडांना पाणी द्यायला आलेले. तर तर हे संत्रीचं झाड आहे आणि त्यांना असे मी हे केलं, इथं प्रेशर शेवटच्या झाडापर्यंत बसत नाही, त्यामुळे पहिली जे आपण नळ बसवलेत असे घरी जे नळ असतात ना मोठे, ते असे बसवलेत, कारण झाडं मोठेत ना तर त्यांना पाणी पण जास्त लागन त्यामुळं. आणि ह्या इथं हे संत्रीचं झाड आहेत आणि जे आपले जे आळे पूर्ण असे बनवले होते ते भरले ना नंतर बंद करते, कारण पुढच्या झाडांना मग पाणी जास्त जातं. आणि ऊन भरपूर आहे त्यामुळे हे बघा अंजीरचं झाड पूर्ण सुकले. तर इथं पिकलेलं अंजीर आहे, म्हणजे पिकायला लागलेलं आहे. आणि पाणी दिल्यानंतर ही जरा साईज मोठी होईल या झाडाला, अंजीर आहेत भरपूर, म्हणून सकाळचं चालू केलेलं आहे. आणि मोठ्या झाडांना आता उन्हाळा आहे त्यामुळे जास्त पाणी लागणारच. आणि हे चिक्कू, चिक्कूला चिक्कू पण त्यामुळे उन्हाळ्यात येते, त्यामुळे पाणी आता द्यायला सुरू केलं. आणि यामध्येच मी काय केले तुम्हाला दाखवते. ती कडीने ह्या आळ्यामध्ये मेथी टाकली इथं पण, आता दाखवते साईड म्हणजे जे सावली बसवा होऊ नये म्हणून, म्हणजे सावली उगवायचं नाही म्हणून ही अशी कोथिंबीरीची पुंचकी साईडने लावलेली. आणि हे पहा चक्कूच्या झाडांची चक्कू पण लागलेत साईज होण्यासाठी, आता पाणी दिले. आणि आंब्यांना जे गेल्या वर्षी आलते का आंबे, त्या आंब्यांना यंदा मोहर नाही आला. आणि ज्या आंब्यांना गेल्या वर्षी आंबे नव्हते आले त्यांना यंदा मोहर आलाय. तर हे पहा ही आंब्याची लाईन आहे पूर्ण. तर बघा इतकी छोटे झाड आहेत त्यांना पण भरपूर असे मोहर लागलाय. आणि ह्या झाडांनाही मधलेत ना, यांना गेल्या वर्षी आंबे आलते तर यंदा मोहर लागला नाही. आणि ह्या झाडाला या झाडाला गेल्या वर्षी आंबे आले ते पण थोडे चालते, इथले पाच सहा. तर हे बघा आता यंदा ह्या झाडाला कैऱ्या लागल्या छोटे छोटे. हे पहा अशा कैऱ्या लागल्या, दिसतेत का? हम्म, अशा कैऱ्या लागल्या. ह्या आंब्याला जास्त मोहर आलता आणि लवकर आलता त्यामुळे कैऱ्या. आणि इथं काय केलं, इथं काही कॉक बसवले नाही कारण त्या दिवशी कॉक पण संपलेले आणि मग मी त्याला आधीच थोडं छोटे छोटे हे लावलं होतं. तर हो का आता हे भरले कारण पुढं प्रेशर बसत नाही, मग हे बंद करावं लागतं, मग पुढच्या झाडाला जात. हे बघा. आणि असं असतं का म्हणजे एक एक वर्षाआड आंब्याला आंबे येतात का, हे मला पण माहित नाही. आता तिथलं बंद केल्यामुळं इथं पुढं पाणी यायला लागलं. इथं येतंय दोन झाडांना पाणी कंटिन्यू चालतं. आणि हे पहा चक्कू सपोटा. आणि इथं एक अंजीरचं झाड होतं पण त्याला उन्नी लागली आणि वाळलं होतं म्हणून सहज आम्ही असं हे केलं आणि ते खोंदलं तर त्यामध्ये मोठी भरपूर मोठी अशी आळी निघलेली, म्हणजे उन्ने लागली होती वाटतं. तिथं छान असं जांभळीचं झाड आहे मोठं. आणि ह्यांना काय अजून एकदा पण आंबे नाही आले. तुम्हाला जर असे शेतातील व्हिडिओ आवडत असेल किंवा पाहायला आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.